नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisaarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. यावर्षी जर तुम्हाला सोयाबीन चाळणी करायची असेल, तुमचं सोयाबीन डागेल निघलं असेल, त्याच्यामध्ये माती काडी कचरा जर आला असेल, तर अशाला तुम्ही घरी बसल्या एकदम सोप्या पद्धतीमध्ये दिवसभरामध्ये वीस क्विंटलपर्यंत माल चाळू शकतात. तर काय आहे संपूर्ण माहिती व्हिडिओला शे-, शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही पाठीमागं माझ्या जी आहे ती स्पायरल सेपरेटर आहे, म्हणजे ही शासकीय अनुदानातून मला भेटलेली, जवळपास बारा पंधरा हजार रुपयापर्यंत याची किंमत आहे. तर आपल्याला ही भेटली सहा सात हजार रुपयाला अनुदानावर. याच्यामध्ये तुमचं कुठलंही पीक असू द्या, सोयाबीन, तूर, उडीद, मूग आणि तसंच, अ, मित्रांनो बाकीचे जितके पण पीक आहेत, हरभरा असेल, याची सुद्धा हे चाळणी करतं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता इकडे या. आता ही माझी जी सोयाबीन होती मित्रांनो, याच्यामध्ये अशा प्रकारचा काडी कचरा होता. आता माती सुद्धा आहे याच्यामध्ये, डाळ झालेली सोयाबीन सुद्धा आहे, त्याच्यानंतर अशा काड्या सुद्धा आहेत. तर इतके सगळं स्वच्छ केलाय माल ह्या चाळणीने. आणि इकडे येऊन दाखवा, हे बघा, ह्या साईडला तुम्ही बघू शकता एकदम प्युअर माल निघाला मित्रांनो. याला एकही किलोची कडती बसत नाही. हमी भावामध्ये घाला ना ते कुठं तुम्ही बाहेर व्यापाऱ्याकडे सुद्धा घाला, अतिशय स्वच्छ सोयाबीन तुम्हाला या स्पायरल सेपरेटर चाळणीद्वारे मिळतं. तर आता ही टाकायची पद्धत काय, याला खरं मजुरं किती लागतात मित्रांनो, काही नाही, वरच्या साईडला एक हे टप आहे, याच्यामध्ये तीस चाळीस किलो सोयाबीन बसतं, एवढं तुम्हाला टाकायचं. त्यानंतर टाकल्यानंतर ही पूर्ण अशा पद्धतीने मी तुम्हाला टाकून दाखवतो. एक एक नंबर क्वालिटी, नंबर एक माल. लांब आहे पलीकडे. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे स्पायरल सेपरेटरचा वापर करून घरच्या घरी सोयाबीन असेल, तुमचं कुठलंही पीक असेल, चाळणी करून तुमच्या पिकातील जी पण मालामध्ये माती आली असेल, काडी कचरा असेल, सगळा दूर करू शकतात कमी खर्चामध्ये. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.